नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज पूर्व भागात चोऱ्यांचे प्रकार सुरू असताना मिरजेत मात्र पोलिसांकडून सामान्य नागरिकांची लूट होताना दिसत आहे. यामुळे सामान्य कुटुंबातील पती पत्नी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असताना त्यांना किरकोळ कारणावरून पोलीस दंड आकारत आहेत. या प्रकारामुळे नागरिक हैराण झाले आहेत. युवा नेते विज्ञान माने व हारूनभाई खतीब यांनी मिरज एस टी स्टँडच्या बाजूस उभे असलेले पोलीस कर्मचारी यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. या संदर्भात बोलताना युवा नेते विज्ञान माने म्हणाले.
गेल्या काही दिवसांपासून आपल्याला दिसून येतंय की रात्रीचे टोळ्या चोऱ्या माऱ्या करत पूर्ण जिल्हाभरात फिरत आहेत. काल तसाच एक प्रकार शिपूर येथे घडला आणि शिपूर सोडून काही दोन गावात सुद्धा घडला, शेतकऱ्यांना मारहाण झाली. मला एक प्रशासनाला थेट विचारायचं आहे की त्यावेळी पोलीस पाटलांनी त्यांना फोन केला होता, परंतु जे अधिकारी तिथं ऑन the spot आले होते त्यांनी तिथं फोन उचलले नाहीत, त्यांनी तिथं पोचले नाहीत. आणि दुसऱ्या ठिकाणी आपल्याला दिसतंय तानंग फाट्याला, सुभाषनगरला किंवा म्हैसाळला असेल किंवा आजू अजून आजूबाजूच्या ठिकाणी असतील, एक सेपरेट डिपार्टमेंट ज्यावेळी आपल्याला आर टी ओचा आहे तर पोलीस प्रशासनातले खाकी वर्दीतले काही लोक म्हणजे काही मोजके आहेत, तिथं त्यांची गरज काय रातोरात. आणि हे लोकांना जे पकडायचं काम आहे हे ऑलरेडी आर टी ओ डिपार्टमेंटला सेपरेट दिलेलं आहे. त्यांना दिलेलं असताना जर एक नवरा बायको तिथं जात असेल तर कुटुंबांना पकडणं, धामणीच्या इथं गोकुळनगरच्या परिसरामध्ये, आज आम्ही आता आलोय प्रेमनगरच्या परिसरामध्ये, आपण देशभरात सुद्धा बघू शकतो की दोन आणि तीन वर्षाच्या मुलींवरती जे अत्याचार चालू आहेत लैंगिक, ते सुद्धा उघडकीस आलेत. ऑगस्ट महिन्यामध्ये भारत देश स्वतंत्र नक्की झालाय का पंधरा ऑगस्टला, याच्यावर सुद्धा आता कुठेतरी शंका निर्माण व्हायला लागले, कारण की आठ ते नऊ प्रकार असे झालेत, अमानवीय झालेत. त्याच पद्धतीनं आम्ही प्रेमनगरच्या परिसरात आलोय, मगाशी गोकुळनगरच्या परिसरात आलो, तिथं आमच्या काही आम्हाला मातेंनी तिथं बाईट दिले. अशा जर तुम्हाला गरजा असतील तर त्यासाठी आम्ही आहे, तुम्ही आमच्याकडे या आणि आम्ही त्याच्यासाठी तुम्हाला आम्ही तेच व्यवसाय करतोय. त्यामुळं अशा पद्धत चालू असताना तिथं काही आम्हाला तिथं खाकी वर्दीतले ज्यांची ड्युटी नसलेली माणसं असतील किंवा आरटीओ डिपार्टमेंटची जिथं ड्युटी नाही आहे तिथं ती लोक आढळतात आणि जाता येता येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांकडून तिथं काहीतरी विनाकारण त्रास द्यायची भूमिकेत काही मोजके, मी म्हणतोय काही मोजके पोलीस प्रशासकीय अधिकाऱ्यांमुळं पूर्ण डिपार्टमेंट म्हणजे दहा टक्के म्हणून नव्वद टक्के बदनाम होतोय की काय, अशा पद्धतीनं तिथं आता वहिवाट चालू आहे. त्यामुळे एस पी साहेबांना आम्ही डीवायएसपी साहेबांना आता कानावरती घातलेलंच आहे, परंतु एस पी साहेबांना सुद्धा आम्ही भेटणार आहे की दिवसा ढवळ्या आपल्याला म्हणता येईल की खंडणीचा प्रकार दिवसाढवळ्या खंडणीचा प्रकार आपल्याला मिरज पूर्व भागातल्या अ, भागात दिसतोय, सांगलीमध्ये सुद्धा दिसतोय. आणि जिथं आता मला एक अ, पोलीस प्रशासनानं विनंती आहे की चोवीस तास तुम्ही कॉलवरती आहात तर प्लीज ज्यावेळी शंभर शंभर लोक एका त्या गावामध्ये काट्या कुऱ्हाडी घेऊन साहेब थांबत असतात, तुम्हाला कॉल केल्यानंतर तुम्ही दोन तीन तास येत नाहीत, तुम्ही तिथं जात नाहीत, तर एक फिटनेस सर्टिफिकेट सुद्धा पोलीस प्रशासनामार्फत एस पी साहेबांनी इम्प्लिमेंट करावा की कॉल झाल्यावर किती वेळात आपण तिथं पोहोचतो आणि किती नाही हे सुद्धा महत्वाचं आहे. नाहीतर एखादी घटना जर पोलीस प्रशासन वाचवू शकत असेल वेळेवर जात असताना, परंतु ते पोचू शकलं नाही, याला जबाबदार कोण?